आपण नर्सरी जे आहे, आता सपोज तुम्ही काही जण लहान आहे, नर्सरीला नर्सरी का म्हणता? तर हे शिक्षक लोक जे आहेत ते तुम्हाला कसं तुमचं संगोपन करतात, तुम्हाला शिकवता, चांगलं चांगल्या गोष्टी तुम्हाला सांगता. तर नर्सरी म्हणजे आपण जी बालवाडी असते, आपण बालवाडीला पण काय म्हणतो? नर्सरी म्हणतो, बरोबर? तर त्या बालवाडीला आपण नर्सरी का म्हणतो? आपण लहान मुलांचं तिथं संगोपन करतो. तसंच नर्सरी म्हणजे आपण लहान रोपांचं संगोपन करतो. आपल्याला बियाणं येतं, आपण त्या बियाण्यापासून त्याचं रोपांमध्ये रूपांतर करतो. सर्वात पहिले आपण बी आणतो. हे जे तुम्ही साईडला बघता हे कोकोपीट. हे कोकोपीट काय म्हणता याला? हे नारळाचा भुस्सा येतो. नारळाला आपण काय म्हणतो? कोकोपीट म्हणतो. तर नारळाचं जे क्रश करून बारीक बारीक क्रिस्टल तयार होतात, त्याचं कोकोपीटमध्ये रूपांतर होतं. मग ते कोकोपीट आपण त्याला म्हणतो. हे कोकोपीट आपण प्रोट्रेमध्ये टाकतो. हे जे तुम्ही बघा, हे जे आहे प्रोट्रे, हे प्लास्टिकपासून बनवलेले असतात. तर ह्या प्रोट्रेमध्ये आपण सर्वात पहिले काय करतो? कोकोपीट टाकतो. कोकोपीटमध्ये बी टाकतो आणि मग ते आपण अशा पद्धतीने झाकून ठेवतो. जेव्हा याला मोड येतात, मग आपण त्याच्यानंतर ते नेट हाऊसमध्ये शिफ्ट करतो. मग नंतर त्याला आपण पाणी मारून, खादी मारून त्यांचं व्यवस्थित ते निरोगी तयार होऊन त्याची काळजी घेतो. त्या पद्धतीने आपण ते तयार करतो. तुम्हाला
हे बघ विद्यार्थ्यांनो, यांनी हा ट्रे याच्यामध्ये त्यांनी कोकोपीट टाकले. ते तुमच्या बाजूला दिसतं बघा, ते दिसतंय का? ते कोकोपीट म्हणजे नारळ माहिती आहे का? नारळ, नारळाच्या पानांचा त्यांच्या ज्याचा भोगा आहे तो कोकोपीट आहे. तो याच्यात टाकलेला आहे त्यांनी, त्या सगळ्या ट्रेमध्ये भरलेलं आहे. आणि आता त्याच्यात बघा, यांनी ना टमाट्याचं इथं आहे ना चित्र दिसतं का तुम्हाला? मग ते त्या तारीख टाकलेली आहे. ते अमक्या अमक्या वाहनाचं बी त्यांनी याच्यात एक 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 टोचलेलं आहे.
सर्वात पहिले आपण काय करतो, आता सपोज आपण कोकोपीट टाकतो. हे कोकोपीट आपण भरून घेतो. त्याच्यानंतर बी असतं, ते बी आपण त्याच्यामध्ये टाकतो आणि परत आपण वरून त्याला कोकोपीटनी परत कव्हर करतो. म्हणजे हे हातात सर्वात पहिले आपण अर्धा ट्रे भरून घेतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बी टाकतो. बी टाकल्यानंतर परत वरून आपण कोकोपीटची त्याला लेअर देतो. म्हणजे बी आपलं काय होतं, सेंटरला पडतं, एकदम मध्यभागी पडतं. मग त्याने ते प्रॉपर उगवतं आणि ते त्याची मुळी वगैरे चांगल्या पद्धतीने डेव्हलप होते.
इथपर्यंत कळलं तुम्हाला आता? हा काय आहे?